अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. रिसोड तालुक्यातील महागाव येथील घटना. अज्ञात वाहनाच्या धडकेत एका दुचाकीस्वार युवकाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 15 जानेवारी रोजी रात्री 7:30 वाजताच्या दरम्यान महागाव जवळ घडली आहे. याबाबत रिसोड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रामेश्वर बबन सोळंके, राहणार मसलापेण, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम यांनी रिसोड पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांचा लहान भाऊ नामे राजू बबन सोळंके, वय 22 वर्ष, दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान मांगूळ झनक येथे जाऊन मजुरीच्या कामाकरिता मजूर पाहून येतो असे सांगून त्याचे मालक यांची मोटरसायकल हिरो HF deluxe क्रमांक MH 28 AE 8880 घेऊन एकटाच मसलापेण येथून मांगूळ झनक येथे आला होता. त्यानंतर रात्री 10 वाजताच्या दरम्यान माझे मामा मुरली चव्हाण, राहणार चांडस यांनी सांगितले की तुझा लहान भाऊ राजू बबन सोळंके हा रात्री 7 ते 7:30 वाजताच्या दरम्यान त्याची मोटरसायकलने महागाव येथून मसाला पेण येथे येत असताना महागाव जवळील शंकर हुंबाड यांच्या शेताजवळील रोडवर त्याचे मोटरसायकल अज्ञात वाहन चालकाने ठोस मारली. त्यामुळे तुझा भाऊ राजू सोळंके हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचाराकरिता सरकारी दवाखाना रिसोड येथे नेले आहे असे सांगितल्यावरून राजू सोळंके याला पाहण्याकरिता सरकारी दवाखान्यात रिसोड येथे आलो असता तेथे माझा भाऊ राजू सोळंके हा मरण पावलेला होता. या प्रकरणी रिसोड पोलिसांनी कलम 281, 106(1) नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वसंतराव तहकीक, पोलीस कॉन्स्टेबल सुनील तिवाले करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.